नमस्कार मैत्रिणींनो, आज एक ब्लाऊजचे डिझाईन वगैरे दाखवायसाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे सर्वात आधी माझ्या ह्याच्यामध्ये दुकानामध्ये किंवा रूमवर किती पसारा आहे ते पण दाखवते. हे सर्व आहे ते दिवाळीच्या नंतर देते म्हणून सांगून हे इकडल्या साईडला काढून ठेवलेले आहेत. आणि हे ब्लाऊज रेडी झालेले आहेत, काही हँगरला अटकवलेले आहेत आणि काही आता हँगरला अटकवायचे होते, त्याच्यातले मी खाली टेबलवर ठेवलेलं आहे. ते तुमच्यासोबत गळे वगैरे शेअर करण्यासाठी आधी हे तुम्हाला दाखवून मग नंतर बाकी हँगरला लावते किंवा पिशवीमध्ये ज्याचे त्याला टाकून ठेवते. आज हे दिवाळीचा दिवस आहे, दिवाळीच्या दिवशी हा व्हिडिओ बनवलेला आहे, पण मला एडिटिंग करून टाकण्यासाठी वेळ झालेला आहे. तर हे आहे नॉर्मलच गळा आणि वर्क होता साडीवर ब्लाऊजवर, तसाच राऊंडमध्ये घेतलेला आहे. हे एक आहे हे कटोरी ब्लाऊज आणि राऊंड नेक. थोडा आता याला प्रेस करायचं राहिलं, सर्व हे पिशव्यांमध्ये ठेवलेलं होतं. तर हे अशा प्रकारे एक शिवलेला होता. तर हे आहे दोन आहेत असे ब्लाउजेस. स्लीव्ज न लावता मी आधी काय केलेलं आहे, फ्रंट पूर्ण रेडी करून काच बटन करायचे होते, तर मग वेळ भेटत नाही म्हणून काल रात्री मी देऊन टाकले होते काच बटन करायला. हे पानगळा आणि लेस पॅटर्न बनवलेला आहे. तर असे मी हे दोन एकाच कस्टमरचे दोन ब्लाउजेस होते, तर त्यांच्या मी आधी असेच करून घेतले. काच बटनला वेळ लागतं, त्या दुसऱ्यांना आपण दिवाळीच्या दिवशी बसतो, दुसऱ्या आपल्या आहेत ते नाही बसतात, दिवाळीच्या दिवशी घरचं काम आहे म्हणतात. आता हे दिवाळीच्या दिवशीचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे पानगळा आहे आणि पायपिंग आणि डोरी केलेली आहे. प्रिन्स कट आहे, क्रॉस पट्टीवाला प्रिन्स कटचं बनवलेला आहे. अशा प्रकारे हा ब्लाऊज पण बनवलेला आहे. तर सर्व असे हे प्रेस करायचे आहेत आणि हँगरला अटकवायचे किंवा पिशवी पूर्ण असे जसे आहे तसे मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ एवढ्या दिवाळी गेलेली आहे पण मला व्हिडिओज बनवणं होत नव्हतं, तर म्हणलं हे एक लास्ट तरी व्हिडिओ बनवा. हे कटोरीचा ब्लाऊज आहे, राऊंड नेक आणि पायपिंग ब्लाऊज खूप सुंदर, साडी पण खूप सुंदर आहे. स्टोन आहेत, स्टोन वर्क साडी आहे, पण प्रिंटेडमध्ये आहेत. खूप छान आहेत साड्या ह्यांच्या. तर मला काय ते साड्या दाखवायला काय वेळ भेटलेला नाही आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये साड्या ठेवता वेळेसचा आहे व्हिडिओ, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. तर हा एक हे पण त्याच कस्टमरचा आहे. तर ह्याचा पण सिम्पलच प्रिंटेड आहे, पण हाताला जे कटवर्कमध्ये जे डिझाईन आलेली आहे स्टोन वर्क, इतकी छान वाटत होती त्या साडीला, मला खूप आवडलेली आहे. हे बघा, हे सिम्पलमध्ये खूप छान वाटत होतं. हे राऊंड नेक, हे बघा, अशा प्रकारे हा पण एक ब्लाऊज कटोरीचा आणि हे तर मी माझ्या ब्लाऊजच्या कटोरी ब्लाऊजची शिलाई 200 रुपये घेते आणि प्रिन्स कटची 250 रुपये घेते. समजा आता स्लीव्जला आपल्याला डिझाईन असेल तर मी 50 रुपये वाढवते, 250 रुपये घेते. कटोरीचा ब्लाऊज असेल, प्रिन्स कटचा असेल तर 300 रुपये घेते. तर हे पण एक आहे कटोरीचा ब्लाऊज, 4 टक्सचा आहे, सॉरी हे 4 टक्सचं ब्लाऊज आहे. हे पण 200 रुपयेच घेते मी. ह्याचे पण 4 टक्स क्रॉस कटिंगचे 200 रुपये घेते. 2 पीस कटोरीचे 250 रुपये घेते. 2 पीस कटोरीचं ब्लाऊज रेडी झाला पण आणि गेला पण, त्याला खूप अर्जंटमध्ये. आणि हे कप्सवाले ब्लाऊज आहेत, हे प्रिन्स कट आणि कप्स बसवलेले आहे त्याच्यामध्ये. तर गोपीबाई आहे, तर मी ह्याची 350 रुपये शिलाई घेतलेली आहे. गोपीबाई छोटा माप आहे, एकदम कपडा भरपूर होता, खूप छान झालेला आहे हा ब्लाऊज. राऊंड नेक आणि गोपीबाई मस्त मस्त की झालेली आहे. मला खूप आवडलेला आहे हा ब्लाऊज. हा एक ब्लाऊज आहे, हे पण बोटनेक्स आहे. दोघा बहिणींचे ब्लाऊज आहे, ते आधी एका बहिणीचं होतं, हे दुसऱ्या बहिणीचं आहे. तर हिचं माप थोडा मोठा आहे. ह्याचा आहे ना बॅक साईडला बोटनेक केलेला आहे, फ्रंट साईडला नॉर्मल नेक केलेला आहे. तर ह्याची आपल्याला 2 पेपर कटिंग कट करावं लागते. तर हे पण कप्सवालंच ब्लाऊज आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे जर ह्याची कटिंग जर पाहायची असेल तर तुम्ही कमेंट करा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. बघा नॉर्मल आहे आणि बॅक साईडला बोटनेक. तर अशा प्रकारे जर घेतला, ज्यांना जे समोरला छोटा गळा नाही आवडत त्यांच्यासाठी खूप छान आहे हा. आणि ह्याचे स्लीव्ज अशा प्रकारे ट्रेंडिंगमध्ये केलेले आहेत, खूप छान स्लीव्ज पण बसलेले आहेत. तर ह्यांचे स्लीव्ज वगैरे आणि बॅक गळा आता थोडं हे पिशवीतून काढले म्हणून थोडंसं गोळा आहे, तरी पण मी याला प्रेस करून सर्व आता जसे त्याला ठेवत होते. तर मी म्हणलं व्हिडिओ बनवून घ्यावं, हे आपले डिझाईन वगैरे दाखवून घेता येते. तर हे पण ब्लाऊज प्रेस करायचं राहिलेलं आहे. ह्याचे आता काच बटन बनवून आलेले आहेत. आता हे बघा, हे पण प्रिन्स कट आहे, कप्स बसवलेले आहेत आणि याला स्लीव्सला डिझाईन आहे. तर मी त्या कस्टमरला म्हणजे स्लीव्सला डिझाईन मी दिवाळी झाल्यानं करून देते. खूप घाई होत होती, ती मी सर्वात आधी फक्त जे नॉर्मल आहे तेवढं करून दिलेलं आहे. बॅक साईडला आपले रेडीमेड आहेत ते लटकन स्टड, तर ते मी आणून ह्याला असं अटॅच केलेले आहे. करण्यासाठी वेळ नव्हता, आपला थ्रेड घेऊन पण आपण करू शकतो. आणि बॅक साईडला बो होता.
आता एवढे ब्लाउजेस झालेले होते. आता हे आहे बोटनेकचा फ्रंट आणि बॅक बोटनेक आहे, प्रिन्स कट आहे. तर ज्यांना असा बोटनेक लहान आवडतो त्यांना तसा करून देते. आता याच्या आधी मी जे दाखवलेला होता ते फ्रंटला मोठा होता आणि बॅकला छोटा, तशा प्रकारे शिवलेला होता. हे एवढे ब्लाउजेस झालेले आहे. याच्या एवढे तर अजून गेलेल्याच आहेत ब्लाउजेस, हे तर काहीच नाही आहेत. भरपूर असे ब्लाऊज शिवल्या शिवल्या गेलेले आहेत, कारण व्हिडिओज बनवायला वेळ होत नव्हता. ब्लॉग बनवून पण आपल्याला एडिटिंग करायला वेळ भेटत नाही, म्हणून मी काही केलेलं नाही आहे. मला रात्री एक एक दीड दीड वाजेपर्यंत हे बसून ब्लाउजेस शिवावं लागलेले आहेत. बरेच ब्लाऊज आधी गेलेले आहेत. तर बाकी हे ते सकाळी सकाळी मी केलेला होता व्हिडिओ आंघोळीच्या आधी. आणि हे बघा, हे आहेत आता आंघोळ झाल्यानंतर, सर्व कामं झाल्यानंतर मी बसलेली होती स्टिचिंगसाठी. 3 वाजेपर्यंत स्टिच केलेला आहे मी दिवाळीच्या दिवशी. तर हे आहे कटोरीचा ब्लाऊज, जे लास्टला राहिलेले होते म्हणलं ना 3 शेजारी आणि ते, तर त्यांचे हे 3 ब्लाउजेस केलेले आहे. हे दोघं जावांचे आहेत, जो दोघं जावा दोघा बहिणी असे म्हटलं तरी चालते. हे दोघांचे सेम ब्लाउजेस आहे, कलर वेगळा, कटोरी ब्लाऊज आणि छोटी बाही आहे. परत अजून एक आहे बॅक साईडला बो आणि ते पण दाखवते, ते सोयरिणींचं आहे, हे सासूबाईचं आहे त्यांच्या. तर हे एक आहे नॉर्मल फोरटक्स आहे, बटन वगैरे हे मी नाही शिवला, माझ्या भाऊजाईला शिवायला लावलेला आहे. त्यांनी ते ब्लाऊज येऊन शिवून गेल्या होत्या मी कामावरेपर्यंत. हे आहे नॉर्मलच स्लीव्ज आणि ह्याचे प्रिन्स कट आहे. प्रिन्स कटमध्ये ह्याचा बघा किती छान पफ घेतलेला आहे मी. अशा प्रकारे पफ जर घेतला तर प्रिन्स कट काय कोणताही ब्लाऊज व्यवस्थित बसतो. आता त्यांना प्रॉब्लेम होता की दुसरीकडे मी टाकत होते तर चपटच असे प्रिन्स कटमध्ये पूर्ण असं दाबूनच बसते असं म्हणत होते. तर मी हे म्हणलं माझ्याजवळ एक वेळेस टाकून बघा ट्रायल, एक वेळेस त्यांनी टाकलेत, छान वाटलं. हे ट्रेंडिंगमध्येच आहे बोचं पॅटर्न वगैरे. तर हे पण असं केलेलं आहे गळा. तर अशा प्रकारे हे दिवाळीच्या दिवशी हे 3 राहिलेले ब्लाउजेस केलेले आहे. आता राहिलेलं आहे माझ्या मुलीचं आणि माझं. लास्टला घरचं राहूनच जातं. तर मी म्हटलं आधी सर्वांचे कस्टमरचे रेडी करून द्यावं, नंतर माझ्या मुलीचं हे आहे लेहंगा, त्याचं ब्लाऊज फिटिंग करायचं होतं कप्स वगैरे काढून. तर मी साईडने चेन काढून ते लावत होते. आणि माझं एक ब्लाऊज मी रात्री कटिंग करून ठेवले होते, पण हे ब्लाऊज का माझं शिवणं झालेलं नाही आहे. अशा प्रकारे हा पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच प्रकारे तुम्ही सपोर्ट करत राहा तर मला पण व्हिडिओ बनवायला खूप आवडेल. धन्यवाद, बाय.